जगातील अनेक आघाडीच्या शहरांच्या उभारणी आणि प्रगतीमध्ये रिअल इस्टेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर उद्योगाचा मोठा हात आहे. विकसित भारताचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी देखील देशातील विविध शहरांमध्ये कार्यरत क्रेडाईच्या सभासदांनी आपलं योगदान द्यावं, असं प्रतिपादन राष्ट्रीय क्रेडाईचे अध्यक्ष बोमन इराणी यांनी केलं आहे. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनानं करण्यात आली आहे. आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे. वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे शेल्टर या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर महाराष्ट्र राज्याच्या नगररचना विभागाच्या संचालक प्रतिभा भदाणे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर दोन हजार चोवीसचे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर, अविनाश शिरोडे, विजय संकलेचा, सुरेश अण्णा पाटील, सुनील भायभंग, किरण चव्हाण, उमेश वानखडे, रवी महाजन हे मान्यवर उपस्थित होते. बोमन इराणी पुढे म्हणाले की प्रत्येकाचे स्वप्न आणि आठवणी प्रत्यक्षात आणण्यामध्ये बांधकाम व्यावसायिकांची मोलाची भूमिका असून क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित शेल्टर दोन हजार चोवीस या प्रदर्शनाची मांडणी अत्यंत विचारपूर्वक केली आहे. बांधकाम उद्योग हे मोठ्या प्रमाणात रोजगार देणारे क्षेत्र असून शाश्वत विकासाची कास धरणं गरजेचं आहे. निसर्गाचे वरदान लाभलेल्या नाशिकला उज्ज्वल भविष्य असल्याचं देखील त्यांनी नमूद केलं आहे.
जिस तरह से सबको साथ में लेके क्लीन सिटी हो, क्यू सी आई हो, अम, मैंने एक एक स्टॉल यहाँ पे देखी, वहाँ पे R R R, reduce, reuse, recycle. तो when we when I took जब when I was appointed as President CREDAI in April twenty two, तो I remember, sorry, April twenty three, I remember कि I received a letter from our Honourable Prime Minister, जिसमें उन्होंने कहा, so can you imagine, the Honourable Prime Minister wrote to the President, incoming President of CREDAI, because real estate is such an important factor. And I will just give you some numbers right now. So in that letter he wrote कि आप आप जो काम कर रहे हो एक काफ़ी ह्यूमन सर्विस है, it's a very good thing you are doing, क्योंकि घर चार दीवार और एक छत नहीं होता। घर वो होता है जहाँ पे लोगों के सपने साकार होते हैं, सही होते हैं, जहाँ पे मेमोरीज बनती है, जहाँ पे लोग आगे बढ़ते हैं लाइफ में। तो हम जो काम करते हैं, आप, मैं, सारे डेवलपर्स, इसका एक बहुत ही इम्पोर्टेंट आउटकम ये है कि हम लोगों की ज़िंदगी बनाते हैं। लोगों को आप रोटी दो तो एक दिन के लिए उनको खुश करते हो, आप उन्हें कपड़े दो तो शायद एक हफ्ते तक खुश करते हो। मेरा ये मानना है आप किसी को अच्छा घर दे दो तो उसकी पूरी ज़िंदगी वहाँ से संवर जाती है। और इसीलिए मैं सारे डेवलपर्स को कहूँगा, this is a big round of applause for each and every one of you. आप लोग जो काम कर रहे हो उसे और अच्छा बनाओ। मैं ऑटोमोबाइल इंडस्ट्री का काफ़ी उसके पहले मैं एक जस्ट बता दूं, we had come up with this acronym growth, आपको याद होगा तो तो मैंने तब भी कहा था ग्रीन कंस्ट्रक्शन की तरफ बहुत ध्यान दो. ग्रोथ में जी जो होता है वो ग्रीन कंस्ट्रक्शन के का होता है. And even the Prime Minister has written sustainable development is very important. उसीलिए क्रेडाई के इस पच्चीसवें साल में हमने करीबन पचास लाख ट्रीज प्लांटेशन का एक ड्राइव लिया है अक्रॉस the country और हम कर रहे हैं.
क्रेडाईने नाशिकचे ब्रँडिंग सर्वदूर केले असून नाशिकच्या विकासासाठी सकारात्मक विचार करणारे शासन आहे. लवकरच सर्व लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं नाशिकसाठी एका बैठकीचं नियोजन करून नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी सांगितलंय.
आपल्याला माहिती आहे, सगळा मार्केटिंगचा जमाना आहे, तुमचं फील्ड तर खूपच महत्त्वाचं आहे. परंतु मला आनंद याचा आहे की केवळ आपण बिझनेस करत नाही आहे, तर आपण जिथं बिझनेस करतो आहोत, जिथे आपण व्यापार करतो आहोत, त्या शहराची ग्रोथ सुद्धा आपण विचार करतो आहोत. कारण मला आठवतं मागच्या क्रेडाईच्या एक्झिबिशनमध्ये आपण नाशिकचं मार्केटिंग करणारे एक मोठी क्लिप आपण प्रदर्शित केली, त्यात नाशिकच्या असलेल्या यू एस पीज त्याच्यामध्ये होत्या. खरं तर या शहराला काय कमी नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शहरात एवढा मोठा हे सगळे टॉल स्टॉलवर्ड्स आणि आपल्याला देणगी या शहराला सगळ्यात महत्त्वाच्या क्लायमेटची. आज आपण ज्या वातावरणात बसलो आहे आणि मॅडम या ठिकाणी आहेत ज्या आपल्या नाशिकच्या आहेत, म्हणजे टाउन प्लॅनिंगमध्ये सध्या कोण आहेत तर भदाने मॅडम आहेत. आणि मला आनंद असा आहे की हे डिपार्टमेंट ज्यांच्याकडे महाराष्ट्र शासनाचं, ते आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याकडे हे नातं हे खातं आहे. त्यामुळे भाई मला असं वाटतं की आता पुढच्या शंभर वर्षांचा विचार आपण केला पाहिजे. कारण काय, नवीन नवीन पॉलिटिशियन्स येतात, प्रत्येकाला वाटतं मी हे करावं, मी ते करावं, परंतु शहराचा एक विजन प्लॅन आपण तयार केला पाहिजे जो आपण सगळ्यांनी फॉलो केला पाहिजे. नाहीतर मग शहराचा कुठेतरी आडवा तिडवा विकास होत जातो. आज आपण बघितलंय पुण्याची काय परिस्थिती झाली, म्हणजे पुण्यात गेल्यानंतर नकोसं वाटायला लागलं, जे पुणं पूर्वी हवं हवंसं वाटायचं. पण मला असं वाटतं की ह्या नाशिकची जी डेव्हलपमेंट आहे ती एका दिशेनं व्हायला हवी. तिच्यामध्ये खऱ्या अर्थानं प्लॅनिंग करण्याचा जो खऱ्या अर्थानं हक्क आहे तो तुमचा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेल की पुनश्च एकदा आपण जशी एक बैठक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर घेतली होती, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आणि अजितदादा पण आहेत आणि या शहराला आता तीन तीन मंत्री आपल्याला मिळालेले आहेत. आदरणीय दादा भुसे आहेत, झिरवाळ साहेब आहेत, माणिकराव कोकाटे साहेब आहेत. त्यामुळे यांचा उपयोग आपल्याला आपल्या शहरासाठी कसा करून घेता येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. मला एक कार्यक्रमाला जायचं आहे, मी केवळ आपल्यासाठी थांबलो होतो. ओमनभाई, आपलं या ठिकाणी नाशिककरांच्या
याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील म्हणाले.
Getting uh, very good brands of hotels, Then our uh, Vice President Sujoy ji, uh, he's uh, he already done the uh, Courtyard Marriott, and again he is doing Westin. So again, in schools, in uh, education, hospitals, we are big, bringing brands in the city, and there are lease rental spaces. That is again a alternate asset class uh, product we are uh, doing with our with the help of our developers. Again, warehousing, as uh, Nasik is, you know, uh, situated in the uh, Bombay and uh, upper Uttar Maharashtra. So we having warehousing, again, logistics parks upcoming there. Then Samruddhi is taking care the entire connectivity through the uh, Nasik. Again, Chennai Surat Expressway is going through Nasik, and uh, D M I C corridor and the uh, dry port near Niphad. So that will again change the entire skyscape and the entire product range in warehousing, logistics. Uh, so these are the product we are uh, working, developing the entire new team, the new generation, second.
गेल्या सहा दिवसात पंधरा हजार कुटुंबांची भेट दिली असून शंभरहून अधिक बुकिंग यामध्ये झाले. त्याचप्रमाणे मोठ्या जागेमुळे हे प्रदर्शन अतिशय ऐसपैस होतंय. स्टॉलचा आकार तसेच स्टॉलच्या दोन रांगांतील अंतर देखील प्रशस्त होतंय. यामुळे एकाच वेळेस शेकडो नागरिक प्रदर्शनस्थळी भेट देत आहेत. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भानतांबरेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुडे, वृषाली महाजन, सोनाली बागड यांनी विशेष सहकार्य केलं आहे.